टी ट्वेंटी मालिकेसाठी या दिवशी होणार टीम इंडियाची घोषणा. ईशान किशन, ऋतुराज गायकवाडचं काय होणार? तर ईशान किशन आणि ऋतुराज गायकवाड कमबॅक करतील का भारताच्या टी ट्वेंटी टीममध्ये आणि कोणकोणते संभावित सोळा खेळाडू असतील भारताचे टी ट्वेंटीसाठी, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि बांगलादेश यांच्या दोन कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. मालिकेतील पहिला सामना भारताने जिंकला आहे आणि आता दुसरा कसोटी सामना सत्तावीस सप्टेंबरपासून कारपूर कानपूर येथे खेळवला जाणार आहे. या दोन कसोटी सामन्याच्या मालिकेनंतर भारत आणि बांगलादेश यांच्या तीन कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेसाठी बी सी सी आयने अद्याप टीम इंडियाची घोषणा केलेली नाही, पण या आठवड्याच्या अखेरीस या टी ट्वेंटी मालिकेसाठी संघ निवडला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत कसोटी मालिकेत खेळणाऱ्या अनेक खेळाडूंना विश्रांती देण्यात येणार आहे. यात यष्टीरक्षक रिषभ पंत, वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह, सलामीवीर यशस्वी जयस्वाल आणि शुभमन गिल यांचा समावेश आहे. वास्तविक पाहता बांगलादेश टी ट्वेंटी मालिकेनंतर लगेचच भारताला न्यूझीलंडविरुद्ध कसोटी मालिका खेळायची आहे, त्यामुळे या खेळाडूंना विश्रांती देण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. तर बांगलादेश विरुद्ध टी ट्वेंटी मालिकेसाठी अनेक युवा खेळाडूंना संधी मिळू शकते. या मालिकेत ऋतुराज गायकवाड पुनरागमन करू शकतो असे मानले जात आहे. याशिवाय रियान पराग आणि हर्षित राणासारखे खेळाडू या मालिकेचा भाग असू शकतात. अभिषेक शर्माला संधी मिळण्याची शक्यता आहे. बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत यष्टीरक्षक फलंदाज ईशान किशनचे पुनरागम पुनरागमनही निश्चित मानले जात आहे. ईशान जवळपास वर्षभरातून टीम इंडियातून बाहेर आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध टी ट्वेंटी मालिकेत तो शेवटचा खेळला होता. बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत तो मधल्या फळीत खेळू शकतो. याआधी तो ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत तिसऱ्या क्रमांकावर खेळला होता. तर बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेसाठी भारताचा संभाव्य संघ असा असू शकतो. यामध्ये ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, रियान पराग, हार्दिक पंड्या, रिंकू सिंग, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, अर्शदीप सिंग, हर्षित राणा, मुकेश कुमार, आवेश खान, ईशान किशन आणि संजू सॅमसन असा असू शकतो संभावित संघ. तर आपल्या मते कोणाला चान्स भेटेल बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेसाठी, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता.